नमस्कार मित्रांनो, निसर्गाच्या निर निर्णयावर कधी शंका घेऊ नका. जर तुम्हाला शिक्षा मिळत असेल तर गुन्हा पण झालेलाच असेल. जीवन जगण्याची पद्धत पण त्या व्यक्तीला येते जो व्यक्ती कधी ना कधी धोका खातो. तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल, पण तेव्हाच जेव्हा तुम्ही दुसऱ्याला जे सजेशन देता ते तुम्ही स्वतः आत्मसात अन केलं तरच. लोकांमध्ये नातं तिसऱ्या व्यक्तीमुळे तुटत नाही तर विश्वास आणि प्रेमाच्या कमतरतेमुळे तुटतं. जे आपल्यासोबत चुकीचे करतात त्यांना कायम हेच वाटतं की आपण लावलेले सगळे स्टेटस फक्त त्यांच्यासाठीच लावलेले आहेत. आयुष्यात फक्त एक निभवणारा कट्टर पाहिजे तर तो हजारांपेक्षाही चांगला असतो. परस्त्रीला सगळ्यात जास्त तो पुरुष आवडतो जे त्यांना त्यांच्या बायकोबरोबर बेईमानी करतात. आणि दुसरं म्हणजे असे की जे परस्त्री तिकडे नजर करू वरती करून पाहत देखील नाहीत, असे पुरुष स्त्रियांकडे स्त्रियांना आवडतात. वेळ पण एक सौदागर आहे जो जवानीची लालच दाखवून लहानपण हिरावून घेतो आणि स श्रीमंतीची लालच दाखवून जवानी हिरावून घेतो. गुण छत्तीस नाही तर चार असले पाहिजेत. एक सवय, स्वच्छ मन, चांगली नीतिमत्ता आणि इमानदारी. कोणत्याच नात्याची मर्यादा कधी तोडू नका आणि जर तुटली तर खूप काही संपून जातं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असा सपोर्ट करत राहा ही तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.